शकताय तुम्ही, चांगले मोठ्या साईजचे आहेत मित्रांनो.
तर आपण दाखवणार आहे पिंजरे कसे लावायचे. तर चला, हे ते पिंजरे आहेत जे आज आपण लावणार आहे. तर आपण आज किती पिंजरे आणले ते दाखवतो. याच्यात चार आहेत मित्रांनो, आणि ह्याच्यात चार आहेत, आणि ह्याच्यामध्ये दोन ठेवलेत आपण. असे दहा पिंजरे आणलेत. तर दोन टॉर्च पण आणलेत मित्रांनो लावायला.
करायचं लावायला.
तो आता रामा करतोय तयार पिंजरे. तर घाण घेतली, चिलापीची घाण त्याच्यात टाकून घेतली. कसा पॅक करायचा तर आपल्याला ना अशा पद्धतीने पिंजरा तयार करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर रामा तयार करतोय, तर चला
झाला तयार.
झाला तयार. त्याचं तोंड ना खालच्या बाजूला पाहिजे मित्रांनो. फायनली मित्रांनो एक पिंजरा आपला इथं खालीच लावून झालाय. तर बाकीचे पिंजरे आपण पुढे लावणार आहेत. तर चला पुढे जाऊन बाकीचे पिंजरे लावू.
हा आपण एक पिंजरा बनवून तयार करून आणला आहे. आता घेऊया पुढं लावायला. पुढं लावायचं आहे रामा,
तुझ्या पायापाशी लावायचं.
पायाजवळ लावायचं आहे का इथं?
हा,
बरं. तर हाही पिंजरा आपला लावून झाला आहे आता. तर चला पुढचा पिंजरा लावूया. रात्रसुद्धा खूप झाली आहे आता, तर टॉर्चचा फायदा झाला आहे आपल्याला आज. तर चला हा पिंजरा लावून घेऊया. लांबाने लावून घेतला आहे हा पिंजरा.
मित्रांनो आता ना मी पिंजरा लावतोय. तर बघू सकाळी माझ्या पिंजऱ्यात किती भेटत आहेत आणि रामाच्या पिंजऱ्यामध्ये किती भेटत आहेत ते बघूया. आता आपला हा दुसरा पिंजरा आहे, तर चला लावूया. घरी चाललो होतो तर इकडे पाहू शकताय तुम्ही, आम्हाला रस्त्याला भेटला आहे,
चांगल्या साईजचा भेटला आहे मित्रांनो.
बघू शकता किती मोठी.
पोचलोय. तर पिंजरे लावलेत आपण, ते आज चेक करणार आहे. तर चला, काही जे आपल्याला पाहिजे तेवढी साईज आहे मित्रांनो त्याच्यात. तर त्याच्यात चार खेकडे दिसू राहिलेत.
इथं एक पिंजरा लावून घेतला आहे आपण. तर चला तोही काढून घेऊया आता.
शेवट आपण इथं आल्यावर ना सगळे पिंजरे एखाटी एका पिंजऱ्यामध्ये ओतून घेऊया.
तर हा पिंजरा रामाचा पहिला होता, तर तो त्यांनी काढून घेतला आहे.
काढ. आहेत का रामा?
तर आल्यावर कळन. खेकडे तर भरपूर आहेत असं वाटत आहे.
भरपूर आहे का?
घेतो आता, धुवून घेतो आणि मग येतो तिकडं.
पाहू शकता मित्रांनो, चांगल्या साईजचे खेकडे आले त्याच्यात, चांगल्या मोठ्या साईजचे आहेत मित्रांनो याच्यात. तर चला हे आपण आता सगळ्या गोळा करून घेऊया आणि एक ठिकाणी जाऊन ओतूया, मग दाखवतो तुम्हाला.
फायनली सगळे पिंजरे काढून झालेत आपले. तर चला सगळे वतून घेऊया आता, एक एक करून सगळे वतूया. तर खेकडे पाहू शकताय मित्रांनो, लहान साईज आणि मोठी साईज सगळे पण काही भेटलेत आपल्याला.
घाण पडेल,
हे याच्यातला का ना
ही लय लहान आहे तर आपण याला सोडून देऊया. तर पाहू शकता मित्रांनो, एका पिंजऱ्यात आपल्याला रामा हात काढले तर चांगले भेटलेत मित्र या पिंजऱ्यामध्ये, पण लहान साईज आहे मित्रांनो सगळे.
एवढी आला जाऊ तुझा.
हा एक पिंजरा आहे, त्याच्यात हा मी लावलेला होता मित्रांनो, त्याच्यात चांगल्या साईजचे खेकडे भेटलेत मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही, चांगले मोठ्या साईजचे आहेत मित्रांनो. आणि हे पकडायला ना मित्रांनो, हा पिंजरा पाहू शकता, हे रामाने लावले होते, इथं पाच पिंजरे लावले होते, पाचही मिळून एवढे झालेत. हे पकडायला ना मित्रांनो आपल्याला खूप मेहनत घ्यावं लागते मित्रांनो.
ना एवढी मेहनत घ्यावं लागते मित्रांनो. तर अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी ना मला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.